नमस्कार, जेनेसिस परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपला क्विक रिव्हिजन बॅचचा सतरावा दिवस आहे आणि आज सतराव्या लेक्चरमध्ये आपण घेणार आहे गुणोत्तर व प्रमाण. चांगला टॉपिक आहे, कमीत कष्टात जास्त मार्क मिळवून देणारा टॉपिक आहे. पाहूया, टॉपिक चालू करतोय. ओके, तर पहा दोन हजार बावीसला संयुक्त गट क पूर्व परीक्षेमध्ये काय विचारला गेला होता, तर दोन संख्यांचे गुणोत्तर तीनास चार या प्रमाणात आहेत व त्यांच्या वर्गांची बेरीज जर चारशे आहे तर त्या संख्या कोणत्या? पहा, नेहमी इथून पुढे लक्ष ठेवा, गुणोत्तर व प्रमाणाचं कोणतंही गणित सोडवताना तुम्हाला काय असणार आहे, एक गुणोत्तर दिलं जाणार आहे आणि हे गुणोत्तरामध्ये तुम्हाला पकडायची आहे एक सामायिक संख्या. काय करायची, एक पकडायची सामायिक संख्या आणि ही सामायिक संख्या नेहमी आपण काय मानतो, एक्स मानतो. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या संख्या आहेत ह्या डायरेक्ट मिळतात. काय, ह्या संख्या होतात तीन एक्स आणि चार एक्स. गुणोत्तर व प्रमाण. आता पहा, नेहमी बेसिक एक थोडक्यात समजून घ्या. वीस छेद समजा मी या ठिकाणी लिहिले पंचवीस, किती घेतले, वीस छेद पस्तीस घेतले समजा. ओके, तर काय होईल पहा, पाच चौक वीस, पाच साते पस्तीस, म्हणजे गुणोत्तर या ठिकाणी किती आलं, चार सात. आता मला इथून पुन्हा या जागेकडे जायचं असेल तर मला गुणावं लागतं. कशाने गुणावं लागतं, पाचने गुणावं लागतं. ओके, जर मी पाचला चारने गुणलं तर वीस होणार आहे, पाचने सातला गुणलं तर पस्तीस होणार आहे. म्हणजे इथे जी सामायिक संख्या आहे ज्यांनी पाचला आणि सातला दोघांनाही गुणले ती काय आहे, पाच आहे. पहा, आता इथं संख्या दिली होती म्हणून आपल्याला गुणोत्तर काढता आलं आणि गुणोत्तरावरून आपण पुन्हा संख्येकडे जाण्यासाठी कोणत्या संख्येने गुणलं पाहिजे हे पण आपल्या लक्षात आलं. पण इथं मात्र आपल्याला मूळ संख्या कोणत्या आहेत ह्या माहीत नाही आणि म्हणून इथं जी सामायिक संख्या पाच होती तशी आपल्याला सामायिक संख्या माहीत नसते आणि म्हणून मूळ संख्येकडे जाताना सामायिक संख्येला आपण काय म्हणतो, एक्स म्हणतो. लक्षात आलंय, समजले? तर दिलेल्या संख्येचे गुणोत्तर, तर इथून पुढे लक्षात ठेवत चला, दिलेल्या संख्येचे जर <clears throat> संख्येचे गुणोत्तर तीन चार किंवा कोणत्याही प्रमाणात दिलं तर काय करायचं, इथून पुढे सामायिक संख्या एक्स घ्यायची. या टॉपिकवर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे गुणोत्तर व प्रमाणचा, तो तुम्ही आधी पाहून घ्या. जर तो पाहिला नसेल तर हे लेक्चर झाल्यानंतर पहा किंवा आधी पहा आणि मग हे या टॉपिकला चालू करा. आधी पाहिलं तर बेनिफिट हा होईल का तो टॉपिक पाहिल्यानंतर नक्की तुम्हाला या सिरीज मधले किती प्रश्न सोडवता येत आहेत याचा अंदाज सुद्धा तुम्हाला बांधता येऊ शकतो, म्हणजे तुमची अजून चांगली प्रॅक्टिस होईल. ओके, ठीक आहे. तर <clears throat> आपल्याला संख्या मिळाल्या तीन एक्स आणि चार एक्स, त्यांच्या वर्गांची बेरीज चारशे. आता तीन एक्स याचा वर्ग अधिक चार एक्स याचा वर्ग आणि ही बेरीज किती सांगितली त्यांनी, चारशे. पहा या ठिकाणी उत्तर संपले आपलं. तीनचा वर्ग, तीनाचा वर्ग नऊ एक्स वर्ग अधिक पाचचा वर्ग सोळा, सॉरी चारचा सोळा एक्स वर्ग बरोबर किती आले, चारशे. इथं नऊ आणि सोळा आहेत म्हणजे किती आले, पंचवीस एक्स वर्ग बरोबर किती आले, चारशे. हे पंचवीस भागिले गेले म्हणजे किती आले, एक्स वर्ग बरोबर चारशे भागिले पंचवीस म्हणजे एक्स वर्ग बरोबर पंचवीस एक पंचवीस उरले पंधरा, पंधरा आणि शून्य म्हणजे किती आले? एकशे पन्नास. पंचवीस एक पंचवीस झाले, पंचवीस सक दीडशे म्हणजे एक्स बरोबर किती आले? चार. म्हणजे एक्स काय, सामायिक संख्या कोणती आहे? चार आहे. इथं वर्गमूळ घेतलं, इथून इथं येताना काय घेतलं आपण? वर्गमूळ. एक्स स्क्वेअर बरोबर सोळा म्हणजे एक्स, एक्सचा वर्ग जर सोळा असेल तर एक्स किती आहे? चार, कारण चारचा वर्ग सोळा आहे. जर सामायिक संख्या एक्स आहे तर पहा इथं तुम्हाला तीन गुणिले चार बरोबर इथं किती होणार आहे? बारा. आणि इथं चार गुणिले चार इथं किती होणार आहे? सोळा. बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आणि सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न म्हणजे सहा चार दहा, परत शून्य, परत चार, चारशे. म्हणजे संख्या कोणत्या आहेत? बारा आणि सोळा, पर्याय क्रमांक एक. लक्षात आलं कशा पद्धतीने आपण गणित सोडवले? ठीक आहे, तर आता जातोय आपण पुढच्या प्रश्नाकडे. काय दिलंय पहा पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न दिलाय, शाळेतील मुली व मुले यांचे गुणोत्तर चारास पाच आहे, मुलींची संख्या शहात्तर आहे तर मुले किती? पहा चारास पाच आहे म्हणजे ऑब्विसली सामायिक संख्या एक्स मानू, म्हणून काय होणार आहे? मुली किती होणार आहेत? मुली किती होणार आहेत? चार एक्स, बरोबर आहे. आणि मुलं किती होणार आहेत? पाच एक्स, बरोबर आहे. ठीक आहे, आता हा जो चार एक्स आकडा आहे त्यांनी सांगितलंय हा किती आहे? शहात्तर आहे. मुलींची संख्या शहात्तर आहे म्हणजे चार एक्स ही संख्या शहात्तरला इक्वल असणार आहे, म्हणून एक्स बरोबर काय झालं इथं? शहात्तर, हे चार भागिले आले म्हणजे काय झालं? एक्स बरोबर चारने भागलं, चार एक चार, उरले तीन, चार नव्वे छत्तीस, म्हणजे एक्स सामायिक संख्या कोणती आहे? एकोणीस. आणि म्हणून मुलं किती आहेत? एकोणीस, सॉरी पाच एक्स, पाच एक्स म्हणजे किती? पाच गुणिले एक्स आणि एकोणीस पाचा पंच्याण्णव, म्हणजे मुलं किती असणार आहेत वर्गामध्ये? पंच्याण्णव. ओके, म्हणजे आपल्याला काय करणं गरजेचं आहे? सामायिक संख्या. म्हणजे आधीच्या गणितामध्ये आपण सुद्धा काय काय शोधलेली आहे? सामायिक संख्या, आणि आताच्या गणितामध्ये सुद्धा आपण काय शोधली? सामायिक संख्या. ठीक आहे, आता इथं पहा <clears throat> दोन ट्रेनच्या वेगातील गुणोत्तर दोनास पाच आहे, म्हणजे किती आले? दोन एक्स आणि पाच एक्स. पहिली ट्रेन पाच तासात तीनशे पन्नास किलोमीटर धावली. पहिली ट्रेन म्हणजे ही जी ट्रेन आहे ही पाच तासात तीनशे पन्नास किलोमीटर धावली, तर दोन्ही ट्रेनच्या वेगातील फरक ताशी किमी किती होईल? आता फरक फरक म्हणजे काय? वजाबाकी, आणि कशातला? वेगातील. आता पहिल्यांदा काय काढावं लागेल मला? पहिल्या ट्रेनचा वेग, नंतर दुसऱ्या ट्रेनचा वेग. ओके, आता ट्रेनचा वेग, time is equal to distance upon speed, म्हणजे ओके आता स्पीड मी इथे घेतलं. Okay, speed is equal to distance upon time. Okay, distance तीनशे पन्नास किमी. ओके, टाइम किती लागला? पाच, म्हणजे पाचशे साते पस्तीस, म्हणजे सत्तर किलोमीटर पर आवर तासाने ही ट्रेन धावती. कोणती? पहिलीवाली, बरोबर आहे. मग पहिलीवालीचा ट्रेन जर सत्तर किमी पर आवर आहे पहा, म्हणजे सत्तर. ओके, म्हणजे ही जी पहिली ट्रेन आहे हिची दोन एक्स ची किंमत किती आली? सत्तर. लक्षात आलं? म्हणजे एक्स बरोबर किती आले? सत्तर भागिले दोन, म्हणून एक्स बरोबर किती आले? पस्तीस. म्हणजे सामायिक संख्या किती आहे? पस्तीस. आता सामायिक संख्या जर पस्तीस आहे, ओके, म्हणजे ही किंमत किती आहे? सत्तर, हे लक्षात ठेवा. आता पाच एक्स ची किंमत काढायची, पाच एक्स म्हणजे किती आले? पाच गुणिले पस्तीस म्हणजे किती आले? पंचवीस, सातशे आले दोन, पाच त्रिक पंधरा आणि दोन सतरा, एकशे पंच्याहत्तर. लक्षात आले? ठीक आहे. म्हणजे याची व्हॅल्यू किती झाली? एकशे पंच्याहत्तर. आणि ह्या दोघांची जर मी वजाबाकी केली तर एकशे पंच्याहत्तर मधनं सत्तर गेले, एकशे पाच. पर्याय क्रमांक किती आहे? चार. लक्षात आले? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. ठीक आहे. आता त्याच्या पुढे जाऊया आपण. काय सांगितले पहा, एका थैलीत एक रुपया पन्नास पैसे आणि पंचवीस पैसे यांची पाचास सहास आठास या प्रमाणात नाणी आहेत. सामायिक संख्या जर एक्स मानली तर एक रुपयाची एक रुपयाची किती नाणी आहेत? पाच एक्स. त्यानंतर पन्नास पैशाची किती नाणी आहेत? पन्नास पैशाची नाणी किती आहेत? सहा एक्स. आणि त्यानंतर पंचवीस पैशाची किती नाणी आहेत? आठ एक्स. ओके, या प्रमाणात आहे. त्यांची एकूण किंमत चारशे वीस आहे. पहा, एकूण किंमत चारशे वीस. आता ही जी सगळी किंमत आहे ही कशामध्ये आहे? ही किंमत कशात दिली? रुपयांमध्ये. पण इथं जर पाहिले तर पन्नास पैसे आणि इथं किती आहे? पंचवीस पैसे. म्हणजे एक रुपया सुद्धा आपण कशात घेऊन जाऊया? शंभर पैसे. एक रुपया म्हणजे किती? शंभर पैसे. आणि हे चारशे वीस आहेत. ओके, याला सुद्धा काय करूया? पैशात घेऊन जाऊया. चार बेचाळीस हजार पैसे. ओके, आता एक लक्षात ठेवा, एक रुपया म्हणजे किती असतात? शंभर पैसे. आता हे सगळं पैशात रूपांतर करायचं कारण काय? कारण हे दोन कशात दिलेत? पैशामध्ये दिलेत आणि हे रुपयामध्ये दिलेत. म्हणजे सगळ्यांचं युनिट, सगळ्यांचं एकक काय पाहिजे नव्हतं? सेम पाहिजे नव्हतं. म्हणून आता जर इथं पाहिलं तर किती आहेत पा, शंभर पैसे पाच एक्स आहेत. म्हणजे काय होणार इथं? शंभर पैसे गुणिले पाच एक्स. ओके, अधिक पन्नास पैसे गुणिले किती आहे? सहा एक्स. ओके, अधिक पंचवीस पैसे गुणिले किती आहे? आठ एक्स. ओके, बरोबर. याची जी किंमत असणार आहे ती किती आहे? बेचाळीस हजार पैसे. आता तुम्ही म्हणाल सर हा गुणाकार कशा पद्धतीने केला? आता तुम्हीच पहा, जर पाच रुपयाच्या दहा नोट असतील तर पाच रुपयाच्या पाच रुपयाच्या जर दहा नोट असतील तर आपण काय करतो, किती रुपये आहेत माझ्याकडे? पन्नास. म्हणजे पाच रुपयाच्या दहा नोट आहेत, म्हणजे माझ्याकडे रुपये किती आले? पन्नास. म्हणजे रुपये आणि जेवढे रुपये तेवढ्यांची संख्या, म्हणजे त्या नोटीची किंमत पाच रुपये आणि अशा दहा असल्यामुळे किती आले? पन्नास. लक्षात आले? ठीक आहे. तर या पद्धतीने माझ्याकडं एक रुपयाची किती नाणी आहेत? पाच एक्स आहेत. एक रुपयाची नाणी किती आहेत? म्हणजे शंभर पैशाची नाणी किती आहेत? पाच एक्स आहेत. म्हणून मी त्यांनी मल्टिप्लाय केलं, यांनी मल्टिप्लाय केलं आणि इथं मल्टिप्लाय केलं. ओके, आठ एक्स आहेत. ओके, ठीक आहे. आता इथं किती आले पहा, सगळ्यांमधनं इथं जर बेरीज गुणाकार करायचं ठरवलं आपण तर पाचशे एक्स अधिक साय पंचे तीस, तीनशे एक्स. ओके, त्यानंतर इथं जर पंचवीस आठ दोनशे एक्स बरोबर बेचाळीस हजार. ओके, ठीक आहे. मग आता आपण यांची बेरीज करू. पाचशे तीनशे आठशे आठशे म्हणजे इथे किती आले एक हजार एक्स बरोबर किती आहे बेचाळीस हजार. म्हणजे एक्स बरोबर किती आले बेचाळीस हजार भागिले किती एक हजार. म्हणजे ह्या तीन शून्याला हे तीन शून्य गेले, म्हणजे एक्सची किंमत किती आली बेचाळीस. एक्सची किंमत किती आली बेचाळीस. ओके, मग एक्स जर बेचाळीस आहे तर पन्नास पैशाची किती नाणी विचारली, हा आपल्याला महत्वाचा प्रश्न. पन्नास पैशाची किती नाणी आहेत म्हणजे किती आले बेचाळीस गुणिले पन्नास पैशाची नाणी किती आहेत सहा एक्स. पहा पन्नास पैशाची नाणी पन्नास पैशाची नाणी सहा एक्स आहेत, म्हणजे बेचाळीस गुणिले सहा होणार इथं. साय दोन्ही बारा, हा चला एक, साय चौक चोवीस आणि एक पंचवीस, दोनशे बावन्न. म्हणजे पर्याय क्रमांक किती आहेत माझ्याकडं, सॉरी पर्याय क्रमांक किती आहे आपला तीन. लक्षात आलं? म्हणजे किती <clears throat> नाणी आहेत तर पन्नास पैशाची दोनशे बावन्न नाणी आहेत. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता, सोपा प्रश्न दिला होता. त्यानंतर त्रिकोणामध्ये कोणाचे गुणोत्तर एकास दोनास तीन या प्रमाणात आहेत, तर सर्वात मोठा कोन आणि सर्वात लहान कोन यामधील फरक किती आहे. आता एक दोन आणि तीन जर अशी मापं दिली असतील तर सामायिक संख्या एक्स मानू, म्हणून एक्स अधिक दोन एक्स अधिक सॉरी अधिक मी सुरुवातीलाच लिहिलं, अधिक सुरुवातीला नाही लिहायचं. पहिला कोन काय झाला एक्स, दुसरा झाला दोन एक्स आणि तिसरा झाला तीन एक्स. आता त्रिकोणाचे तीन कोन असल्यामुळे त्यांची बेरीज जी ती ती नेहमी एकशे ऐंशी अंश असते. त्रिकोणाच्या तीन कोणाच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. मग पहिला कोन, दुसरा कोन आणि तिसरा कोन. मग इथं जर बेरीज केली तुम्ही तर ही किती आली सहा एक्स बरोबर किती आली एकशे ऐंशी. म्हणजे एक्स बरोबर हे सहा भागिले गेले कशाला एकशे ऐंशीला. ओके, म्हणजे किती आले एक्स बरोबर किती उत्तर आलं तीस. म्हणजे सामायिक जी संख्या आहे ती तीस आहे, म्हणून जो तुमचा पहिला अँगल आहे सर्वात लहान, इथं एक्स आहे, हे दोन एक्स आहे, हे तीन एक्स आहे, हे तर माहिती तुम्हाला. म्हणून तीस म्हणजे इथं किती झाले तीस, तीन दोन्ही साठ म्हणजे हे साठ आणि हे किती आहे नव्वद. आणि त्यांनी विचारले मोठा आणि लहान कोन मधला फरक, फरक म्हणजे वजाबाकी, नव्वद मधून तीस गेले, फरक किती आला साठ. म्हणजे माझा जो फरक असणार आहे तो किती आहे साठ, लक्षात घ्या. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा, त्याच्या पुढचा प्रश्न दिलाय काय तर एक्स शून्य पॉईंट शून्य वाय तर एक्स अधिक वायची किंमत किती. ठीक आहे, आता पहा शून्य पॉईंट शून्य शून्य चार एक्स बरोबर शून्य पॉईंट शून्य चार वाय, बरोबर आहे. तर आता मला एक्स मी जागेवर ठेवला, इकडनं वाय बोलून घेतला, म्हणजे काय झालं आता पहा एक्स छेद वाय, तिकडं कोण आहे शून्य पॉईंट शून्य चार आणि इकडं शून्य पॉईंट शून्य शून्य चार हे तिकडे गेले. काय झालं कळलं? एक्सला जागेवर ठेवलं, तिकडनं वाय इकडे बोलून घेतला, वाय तिकडे गुणिले, इकडे येऊन भागिले झाला आणि हा नंबर आहे तो इकडे जाऊन भागिले झाला कारण तो एक्सला गुणिले. आता काय करायचं असतं पहा, एक्स अधिक वाय, पहा पॉईंट जर तुम्हाला कळत नसेल तर काय करायचं, दिलेली संख्या आहे तशीच लिहून घ्या शून्य शून्य चार आणि खालची संख्या आहे तशीच लिहून घ्या शून्य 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 तीन शून्य चार. काय करायचं आता पहा, पॉईंट नंतर खाली किती संख्या आहे तीन, मग वरती तीन शून्य एक्स्ट्रा द्या आणि खाली काय केलं आपण, दिलेली संख्या आहे तशीच्या तशी लिहिली, कुठेही पॉईंट लिहिला नाही. आणि अशा वेळेस आपण काय करतो, खाली पॉईंट नंतर किती संख्या आहेत, तीन आहेत, म्हणून वरती तीन शून्य दिले आणि पॉईंट नंतर वरती किती आहेत, दोन, म्हणून खाली दोन शून्य दिले, बरोबर. आता ह्या पुढच्या शून्यांचं काहीच काम नाहीये, म्हणजे इथं किती, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, म्हणजे एक्स भागिले वाय बरोबर इकडे किती आले, वरती आले चाळीस आणि खाली किती आले चार, म्हणजे एक्स अधिक वाय सॉरी भागिले चार एक चार दहा, म्हणजे किती आले दहा आणि खाली किती आहे एक. आता जर तुम्ही पाहिलं तर इथं काय केलंय, हा वाय मिळवलाय आणि हा वाय मायनस केलाय. ओके, म्हणजे इथं जर मी पाहिलं तर एक्स म्हणजे दहा आहेत. आता एक्स म्हणजे किती आहेत दहा. आता लक्षात ठेवा एक्स म्हणजे किती, अशा वेळेस अशा वेळेस काय करायचंय तुम्हाला, एक्स ची किंमत किती ठेवायची दहा आणि वाय ची किंमत किती ठेवायची एक. झालं. मग आता याच गणितात जर मी डायरेक्ट किमती भरल्या, दहा वजा एक अधिक सॉरी दहा अधिक एक, हा काय झालं, एक्स ची किंमत किती आता दहा, एक्स बरोबर दहा आणि वाय बरोबर एक, दहा अधिक एक दहा वजा एक म्हणजे किती आले अकरा भागिले नऊ. ओके, अकरा भागिले नऊ, अकरा भागिले नऊ नाहीये, मग नऊनी जर इथं भागलं, नऊनी जर भागलं तर भाग किती जाणार, नऊ एक नऊ. ओके, खाली छेदात नऊ, उरले किती दोन. ओके, म्हणजे इथं किती आहे पहा, पर्याय क्रमांक एक, नऊ एक नऊ, नऊ दोन अकरा म्हणजे अकरा भागिले एक, हे त्याचं शॉर्ट फॉर्म किंवा शॉर्ट उत्तर. लक्षात आलंय? ठीक आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये काय केले, त्याचा बदल केला. आता इथं जर पाहिलं तर सेम परत तोच प्रश्न दिलाय पहा, म्हणजे इथं काय लिहिणार आहे आपण, न एक पॉईंट पाच म ए, ओके बरोबर शून्य पॉईंट शून्य चार न ए. आपल्याला सुरुवातीला कोण पाहिजे न, मग आपण काय केलं, न ला जागेवर ठेवला, म्हणजे काय केलं, न ला जागेवर ठेवला, इकडनं कोण आला म तिकडे भागिले गेला, म्हणजे इकडं कोण नाही एक पॉईंट पाच तसेच राहिले आणि इकडं किती आले शून्य पॉईंट शून्य चार. आता याच्या खालचे स्टेप आपण काय करतो, आहे ते आकडे तसेच लिहून घेतो, काय पंधरा आणि खाली किती लिहिले शून्य शून्य चार, ही संख्या आहे तशीच्या तशी लिहून घेतली, काही बदल कोणताही शून्य काढला नाही, काय नाही केलं, काहीच नाही केलं. वरती पंधरा दिसतंय पंधरा लिहून घेते, खाली शून्य शून्य चार दिसतंय शून्य शून्य चार लिहून घेतले. पॉईंट नंतर वरती किती संख्या आहेत एक, एक संख्या एक झिरो खाली वाढवला, पॉईंट नंतर खाली किती संख्या आहेत दोन, म्हणून वरती दोन शून्य वाढवले, that's it. आता ह्या दोन पुढच्या शून्याचं काही कामच नसतंय, इथं या शून्याला हा कट झाला, म्हणजे इकडे किती आहेत न आणि इकडे कोण आहे म. ओके, जर वरती पाहिलं तर आता किती संख्या राहिलेली आहे एकशे पन्नास, वरती राहिलेली संख्या कोणती आहे एकशे पन्नास आणि खाली राहिलेली संख्या कोणती आहे चार, बरोबर काय न आणि खाली कोण आहे म. ओके, भाग द्यायचा नाहीये, काही गरज नाहीये. तर न ची किंमत किती आहे एकशे पन्नास आणि खाली जर पाहिलं तर म किती आहे चार. मग आता इथंच आपण किंमत ठेवूया, न ची किंमत एकशे पन्नास आहे, एकशे पन्नास वजा चार आणि एकशे पन्नास अधिक चार एक म्हणजे किती आले एकशे सेहेचाळीस आणि इथं एकशे चौपन्न, बरोबर आहे. आता इथं जर एकशे सेहेचाळीस आणि एकशे चौपन्न भाग देऊया आपण, कितीने भाग देऊ शकतो आपण दोनने. जर मी दोनने भाग दिला इथं सहा आणि इथं चार आहे. ओके, बे साती चौदा, बे त्रिक सहा, त्यानंतर बे साती चौदा आणि बे साती चौदा. ओके, त्र्याहत्तर त्र्याहत्तर भागिले सत्याहत्तर. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक काय दोन. लक्षात आले? ओके, ठीक आहे. फक्त आपण काय केलं, दोन्ही भाग दिला. ठीक आहे, आता त्याच्या पुढची संख्या काय दिली पहा. त्याच्या पुढचा प्रश्न एक्स अधिक वाय, सिंपल, एकची किंमत किती दिली सात आणि वायची किंमत किती दिली पाच, म्हणजे की काय करणार सात अधिक पाच आणि सात वजा पाच, सात आणि पाच बारा भागिले सातातून पाच गेल्यावर किती राहिले दोन, म्हणजे उत्तर किती आलं सहा. ओके, उत्तर किती आहे सहा, पर्याय क्रमांक तीन. म्हणजे इथं तर सरळच उत्तर प्रश्न दिला होता. ठीक आहे, आता त्याच्या पुढं काय दिले पहा, दोन एक्स तीन वाय चार झेड, एक्स वायचं गुणोत्तर काढा. आता जर तीन संख्या दिल्यात अशा बरोबर दिल्यात आणि तुम्हाला गुणोत्तर जर विचारलंय तर दोन तीन आणि चारचा लसावी, लसावी म्हणजे तिघांच्या पाड्यात येणारी पहिली संख्या बारा आहे पहा, दोन्ही पण बातो दोन्ही पण भाग जातो, म्हणजे बेसक बारा, तीन चौक बारा आणि चार त्रिक बारा. मग सगळ्यांचा लसावी किती आहे बारा, म्हणून आपण प्रत्येक संख्येला बारानी भागलं. यांचा काय काढून घेतला लसावी. लसावी कसा काढतात माहिती आहे, दोन तीन चार या पद्धतीने, बरोबर. सुरुवातीला भाग जाणारी संख्या कोणती आहे दोन, बे का बे, बे दोन्ही चार, इथं संख्या राहिली कोणती तीन. आता कोणते भाग जातोय का नाही, मग आता काय करायचं, हा तुमचा मसावी आहे आणि तीन दोन्ही सहा राहिलेल्या ह्या दोन संख्या, ह्या दोघांचा गुणाकार केला सहा आणि तो मसावीला गुणला, ती संख्या मसावीला गुणिले आणली म्हणजे किती झाले तीन दोन्ही सहा आणि एक बारा, म्हणजे लसावी किती झाला बारा. ओके, बारानी सगळ्याला भागलं, बे का बे, बेसक बारा म्हणजे इथं सहा राहिले, तीन एक तीन, तीन चौक बारा आणि चार त्रिक बारा म्हणजे सहा चार तीन, सहा चार तीन, पर्याय क्रमांक एक. पहा इतका सोपा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला गेलेला होता. तर या ठिकाणी गुणोत्तर व प्रमाण हा टॉपिक तुमचा संपलेला आहे. मागच्या दहा बारा वर्षाचे प्रश्न गुणोत्तर व प्रमाण या टॉपिकवरचे आपले संपलेले आहेत. ठीक आहे, तर एवढे प्रश्न विचारले गेले होते. गुणोत्तर प्रमाणावर आपण अजून एक लेक्चर घेतलेला आहे, ते सुद्धा पहा, नक्की पहा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस खूप चांगल्या पद्धतीने होईल. ठीक आहे, तर चांगला अभ्यास करताय. आज आपले जवळजवळ सतरा लेक्चर कंप्लीट झालेले आहेत. असाच अभ्यास कंटिन्यू ठेवा. ओके, ठीक आहे, तर पेपर जवळ येतोय, बाकीच्याही विषयांचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, त्यांनाही तितकंच इम्पॉर्टन्स द्या. ओके, ठीक आहे, आणि गणिताला सगळ्यात जास्त इम्पॉर्टन्स द्या, कारण हा परफेक्ट मार्क मिळवून देणारा टॉपिक आहे. ओके, ठीक आहे, बाय.